आता मासे सोडूया. नाही ना.
नाही का?
आज आईन ती आल्यात घर घर बनवून द्यायला, मदत करायला. तर त्यांनी आज मासा पण आणलाय, तर आज फ्राय बनवूया. घर होत आलंय पण चोपायचं काम चालू आहे. आठवड्यापासून काम चालू केलंय पण ते पावसामुळे सारखं हे होतंय, वल्ल वल्ल, मग जरा बंद ठेवलंय. हे माझे पप्पा आहेत आणि हे बघा मी घर बनवलंय. बाहेरून एवढं खास नाही बनवलं, पण आतमधून बघा चोपाय धरलंय भुई बनवायला. <laughs> आधी पूर्ण खणून गेलतं, मम्मीनी पप्पांनी मदत केली हे चोपायसाठी. तर मी इकडे कपडे बिपडे वाळत टाकते. तर ह्या कारवीच्या काड्या आणल्यात, त्या इकडे माग लावायच्यात. तर अजून बरंच काम बाकी आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन. लय पाऊस पडतोय, ते कामच काय सुचू देत नाही. आता मी मासा साफ करून घेते आणि आज मस्त मासा फ्राय बनवूया. तर फ्रायसाठी मोठे मोठे पीस बनवूया. तर माशाची खवलं बघा किती मोठी मोठी आहेत. मासा पण आजचा मोठा आहे जरा. खवले काढून घेते आणि मग कापते. खवले काढायसाठी नाही म्हणून चमचा घेतलाय. तर लांब पीस करते म्हणजे व्यवस्थित फ्राय होतील. तर पीसचे वाट लागल. मासे मस्तपैकी धु कापून धुवून घेतलेत. आता त्यांना मसाला लावून ठेवते. मोठे मोठे पीस घेतलेत फ्राय बनवायचंय म्हणून. तर हे बघा असे कापलेत पातळ पातळ. मासा मोठा होता, ह्याच्यात जास्त काटे पण नसतात म्हणून फ्राय बनवायला घेतलाय. मासे फ्राय करण्यासाठी माऊली मालवणी मसाला आणि माऊली गरम मसाला वापरणार आहे. तर हा मसाला घेतल्यानंतर दुसरा कोणता मसाला नाही टाकायला लागणार. काळी मिरी पावडर आणि लाल मिरची पावडर फक्त. तर हे माऊली मसाले पूर्णपणे नॅचरली बनवले जातात. तर ह्या मसाल्यांमध्ये कोणतंही केमिकल नसतं. हे मसाले दणका मशीनवर बनवले जातात. हे मसाले चुलीवर भाजले जातात. तर हे सर्व मसाले हँडमेड असतात. आता माशांना मसाला लावून घेते. तर सर्वात आधी माऊली मालवणी मसाला घेऊया. आता घेऊया माऊली गरम मसाला. तर माऊली मसाल्यांसोबत ही आलं पेस्ट पण घेतली, मिरची पावडर घेतली, काळी मिरी पावडर पण. तर मसाल्यांमध्ये मीठ घालूया. तर आज आपण आंबटसाठी कोकम वापरणार आहे. तर हे मी मगाशी भिजत घातलं होतं. तर अशा प्रकारे कोकमचं सर्व पाणी काढून घेतलंय. तर हे पाणी आता हे मसाल्यांमध्ये घालते.
आता मसाले मिक्स करून घेते. तर मसाला घट्ट झालाय म्हणून त्यात थोडंसं तेल टाकते. तर हे मिक्स करून घेते. तर मालवणी मसाल्यामुळे ह्याला सुगंध लय मस्त येतोय. तर ह्यात हळद आहे तरी पण सुद्धा थोडीशी हळद घेते. तर अशा प्रकारे मसाला लावून घ्यायचा, व्यवस्थित मसाला लावायचा आतून बाहेरून. अशा प्रकारे मसाला लावून घेतलाय. तर आता बाकीच्यांना पण असंच लावते. तर अशा प्रकारे सगळ्या माशांना मसाला लावून घेतलाय. तर अशा प्रकारे सगळ्या माशांना रवा लावून घेऊया. तर आता तेल गरम करून घेऊया. आता मासे सोडूया. तर दोन दोन पीस करून फ्राय करूया. मासे मस्त फ्राय व्हायला लागल्यात. पलटी करून घेते. मासे मस्त कडक कडक झाल्यात. ते एकदम सुरीमय सारखे फ्राय होतात मासे. मासे झालेत, आता अजून थोडा वेळ फ्राय करूया. माशांचा सुगंध लय मस्त येतोय मावली मसाल्यामुळे. तर मासे झालेत, आता काढून घेते. हे बघा मासे कसे मस्त फ्राय झालेत. तर बाकी मासे पण फ्राय करून घेते. जर तुम्हाला माऊली मसाले मागवायचे असतील वरती त्यांचा नंबर आणि वेबसाईट दिलेली आहे, तिथून तुम्ही मसाले मागवू शकता व त्यांच्या इतर प्रोडक्ट बद्दल सुद्धा माहिती मिळू शकते. तर मित्रांनो, आज आई आणि पप्पा सोबत व्हिडिओ काढायचा होता, पण ते कॅमेरा सोबत समोर यायला लय घाबरतात, त्यांना लाज वाटते म्हणून ते येते नाही. त्यामुळे मी दीपी आहे मला जोडी आणि मी एकटीच टेस्ट करते. ए दीपी ये इथं, हात धुतलेत का पण? <laughs> तर दीपीला देते. आमच्या दीपीला रोज मासे खायला लागतात, माशांशिवाय जेवत पण नाही. तर आता मी पण घेते. तर मासा बघा किती मस्त तुटतोय आणि मस्त शिजलाय पण आणि मस्त कडक पण झालाय. माऊली मसाल्याची टेस्ट पण मस्त आहे. तर मोठा मासा असल्यामुळे काटे पण जरा कमी आहेत. तर मस्त कुरकुरीत झालेत, मस्त टेस्ट आहे मालवणी मसाल्याचे. तर हा मसाला नक्की मागा मित्रांनो. इथे त्यांचा नंबर आणि वेबसाईट आहे, तर तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता. तर मित्रांनो, आज कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा. दीपिका कसं झालाय मासा? <laughs> आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.
परत.
व त्यांच्या इतर प्रोडक्टची पण माहिती मिळू शकते. व त्यांच्या इतर प्रोडक्ट बर <laughs> तर मी पातळ पातळ पीस अरे सगळे मसाले चुलीवर भाजले जातात हाताने. हे सर्व मसाले हँडमेड असतात. तर अजून मासे फ्राय करण्यासाठी माऊली मालवणी आज फ्राय करण्यासाठी मासे माऊली
मालवणी मसाला.